मित्रांनो, तर खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतो आहे आणि मला आवडतो प्रत्येक गाडीवर व्हिडिओ बनवायला. ॲक्च्युली इकडे आता जी गाडी आहे ती वोल्वो XC90 ही गाडी आहे. काल हिला चालवण्याचा योग भेटला आणि खरोखरच मला खूप आनंद वाटला या गाडीचा. बघू शकतात काय गाडी आहे, तिचे व्हील बघू शकतात तुम्ही आणि लक्झरी गाडीमध्ये याचा काउंटिंग होते. बघू शकता ती गाडी मागून पण दाखवतो तुम्हाला. बघू शकतात, जबरदस्त गाडी आहे XC90. Gujarat आमचे अल्पेशभाई आहेत, साहेबांचे पार्टनर, त्यांची ही गाडी आहे. त्यांच्याकडे 3 गाड्या आहेत. बघू शकतात, लुक वाईज एवढी सॉलिड गाडी आहे. आणि हा त्याचा बूट स्पेस आहे, बघू शकतात. 8 सीटर गाडी आहे. हा त्याचा बूट स्पेस आहे आणि या सीट आपण 8 सीटसाठी करू शकतो. आता सध्या आमचा लग्नाचा काळ आहे म्हणून सामानांचं खूप बॅगाच घेऊन जायला लागतात, त्यामुळे बॅगा आणण्यासाठी खूप काय करावं लागतं. सेकंड थिंग बघू शकतात तुम्ही, हा बघा केवढी मस्त स्पेस आहे. म्हणजे माणूस बसला की एकदम लक्झरी कारमध्ये काउंट होते याची. बघू शकतात इकडे बटन दिलं आहे लाईटीचं, हां बंद करूया आपण. आणि ACचे कंट्रोल्स पण इकडेच दिले आहेत, जेणेकरून AC फुल राहते. मागेही AC control दिलेले आहेत आणि त्यामुळे या गाडीचे कूलिंग लक्झरी आहे. तिचे जे सीटचे कवर्स वगैरे आहेत टोटली लेदरचे आहेत. इथे पण होल्डर दिलेले आहेत तुम्हाला. आता आपण जरा पुढून जाऊया. पुढून बघू शकतात गाडीला पूर्ण आरामदायक, म्हणजे ड्रायव्हिंग करताना तुम्हाला कोणताही त्रास नाही. इथे राईट साईडला डोअरला तुम्हाला मिररसाठी सगळे बटनच दिलेले आहेत आणि त्याच्यानंतर साईड मिररचे तुम्हाला कंट्रोल्स इथे दिलेले आहेत. लॉक अनलॉक दिलेला आहे तुम्हाला. त्याच्यानंतर बघू शकतात वाईल्ड डिस्प्ले आहे. खूपच जबरदस्त आहे गाडी आणि खूपच कम्फर्टेबल आहे. रिलॅक्स ड्राईव्ह आहे, ऑटोमॅटिक मोड आहे. ते जर हे केलात तर बघू शकतात नॉर्मली ऑटोमॅटिकला जसं आहे तसंच हिला आहे. पार्किंग आहे, रिव्हर्स आहे, न्यूट्रल आहे, डी ड्राईव्ह आहे. आणि हे बाकीचे जर तुमचं इंजन कंट्रोल आहे, जे इंजन स्टार्ट वगैरे ड्राईव्ह मोड आहे ते रोटरी टाईप दिलेलं आहे. म्हणजे हे असं फिरवायचं जेणेकरून तुम्ही ड्राईव्ह मोड सिलेक्ट करू शकतात. पार्किंग ऑटो पार्किंग दिलेली आहे तुम्हाला. हँडब्रेक असा वर घेऊन पार्किंग नाही, ऑटो पार्किंग दिलेली आहे. इंजन स्टार्टचं बटन इथे दिलेलं आहे.
टच स्क्रीन डिस्प्ले दिलेला आहे आणि बघू शकता, तुमच्या ड्रायव्हिंग स्टेअरिंगला सगळं दिलेलं आहे. सनरूफ दिलेला आहे तुम्हाला मस्तपैकी आणि खूपच चांगला असे ही हे दिलेलं आहे. आता सनरूफ मी स्टार्ट नाही केली आहे गाडी. तर बघू शकता, जबरदस्त गाडी आहे. मला खूपच आवडली काल ड्राईव्ह करताना. म्हणजे एक विदिन 30 सेकंडमध्ये ती कधी 100ला पोचली मला कळलंच नाही. मला बरं वाटली गाडी चालवायला. एवढी स्मूथ ड्राईव्ह होते आणि एवढी रिलॅक्स ड्राईव्ह आहे. मी काल जास्त गाडी नाही चालवली, हार्डली समजा ना एक 30-40 किलोमीटरच गाडी चालवलेली, कारण जिथे ते संगीताचा कार्यक्रम होता तिकडनं. बघू शकता, जबरदस्त लुक आहे गाडीचा. एकदम एम्पाला लुक वाटतो, रॉयल लुक वाटतो आणि ही गाडी मला खूपच आवडली काल ड्रायव्हिंग करताना. जर तुम्हाला कधीही ड्रायव्हिंग करायला भेटेल तर नक्की करा आणि तुम्ही पण मला तुमच्या फीडबॅक पाठवा. धन्यवाद. एवढंच बोलून मी ह्या गाडीचा रिव्ह्यू संपवतो.